पाहिला आणि विषय समजला. विलासरावांच्या वेळी सुद्धा आमदार अपात्र ठरलेले. ते आणि हे मॅटर सेम, फक्त कायद्यात बसवता येईना म्हणून अडचण होते. आता जे घडलं ते याआधी सुद्धा घडलेलं होतंच, फरक इतकाच त्यात भाजप इन्व्हॉल्व नव्हती, ते अपात्र झाले. मग आता का नाही? इतकाच विषय आहे. पुढील 5 मिनिटात संपवते. तर बंदी कायद्यान्वये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह शिवसेनेच्या 16 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुनावणी पार पडत आहे. शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट या दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केला जात आहे. मात्र याच पक्षांतर बंदी कायद्यान्वये म्हणजेच शेड्यूल 10 अंतर्गत अध्यक्षांकडून बंडखोर आमदारांना अपात्र केलं जाऊ शकतं का? तर याचं उत्तर नक्कीच हो असं आहे. कारण अशा प्रकारे कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या बंडखोर आमदारांना अपात्र करण्याची घटना बरोबर 2 दशकाआधी महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासात घडली आहे. नेमकं त्यावेळी असं काय झालं होतं त्यामुळे हे आमदार अपात्र ठरले होते हे समजून घेऊयात. शिवसेनेत पक्षांतर बंदी कायद्यान्वये पक्षामध्ये बंडखोरी केलेल्या आमदारांना अपात्र करावं या मागणीसाठी दाखल याचिकांवर विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी सुरू आहे. मात्र अशा प्रकारे आमदारांना अपात्र करण्याचे प्रकरण 2002 साली घडलं होतं. तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस लोकशाही आघाडी सरकार सत्तेत होतं. त्यावेळी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी ही कारवाई केली होती. सरकारचा पाठिंबा काढून घेतलेल्या 8 पैकी 7 आमदारांना 2 दिवसांच्या सुनावणीमध्ये त्यांनी अपात्र करण्याचा निर्णय घेतला. विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयामुळे विलासराव देशमुखांचं सरकार वाचलं होतं. मग आता हे आमदार अपात्र कसे ठरले? जून 2002 मध्ये राष्ट्रवादी आणि जनता दलाच्या 7 आमदारांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतल्याची घोषणा केली होती. तसे पत्र या आमदारांनी तत्कालीन राज्यपाल PC Alexander यांना दिले होते. सरकार अल्पमतात आल्यानं बरखास्त करण्याची मागणी विरोधी पक्ष असलेल्या शिवसेना आणि भाजपनं केली होती. त्यानंतर राज्यपालांनी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना सभागृहात बहुमत सिद्ध करण्याचा आदेश दिला होता. सरकारचा पाठिंबा काढून घेणाऱ्या आमदारांना अपात्र ठरवण्याचा अर्ज सत्ताधारी पक्षांकडून करण्यात आला. यानुसार तत्कालीन अध्यक्ष अरुण गुजराती यांच्याकडे सुनावणी झाली. या आमदारांना त्यांची बाजू मांडण्याची संधी देण्यात आली. कोणतीही कायदेशीर त्रुटी राहू नये तसेच अध्यक्षांच्या आदेशाला न्यायालयात आव्हान देऊन स्थगिती मिळू नये यासाठी आमदारांच्या अपात्रतेवरील निर्णय सरकारने राखून ठेवलेला होता. त्यानंतर 13 जून रोजी विलासराव देशमुख सरकारने बहुमत सिद्ध करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावले. विश्वासदर्शक ठरावाला विलासराव देशमुख सरकार सामोरे जाणार. त्या दिवशी सकाळी 8 वाजता तत्कालीन अध्यक्ष गुजराती यांनी निकाल जाहीर केला. त्यामध्ये त्यांनी 7 आमदारांना अपात्र केलं होतं. राष्ट्रवादीचे शिवाजीराव नाईक, नरसिंह गुरुनाथ पाटील, नारायण पवार, शिरीष कोतवाल, विनय कोरे, जनता दलाचे गंगाराम ठक्करवाड आणि राज्यपाल नियुक्त डेसमंड एट्स हे 7 आमदार अपात्र ठरले होते. ज्या दिवशी आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिला त्याच दिवशी विश्वासदर्शक ठराव काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं जिंकला. काँग्रेस राष्ट्रवादीला 143 मते मिळाली तर शिवसेना भाजप युतीला 133 मते मिळाली आणि 7 आमदार अपात्र ठरल्यानं विलासराव देशमुखांचे सरकार ठरले. पण यामध्ये विषय असा होता की त्यावेळी अध्यक्षांनी खाली 2 दिवसात निर्णय देऊन अपात्रतेचं प्रकरण निकाली काढलं होतं. पण या ठिकाणी असं म्हणता येईल की तेव्हा भाजप त्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हतं. आता भाजपा इन्व्हॉल्व असल्यानं, अध्यक्ष राहुल नार्वेकर असल्यानं आणि ज्यांनी बंडखोरी केली ते भाजपा सोबतच गेले असल्यानं या ठिकाणी राहुल नार्वेकर यांची अडचण झालेली आहे. सुप्रीम कोर्टानं बरेचसे इशारे दिले, जवळजवळ निर्णय दिलेला आहे आणि फक्त औपचारिकता बाकी असताना सुद्धा अजूनही 16 आमदारांचा अपात्र प्रकरण जे आहे ते लांबणीवरच आहे. आणि त्यामुळेच आता विलासराव देशमुखांचं सरकार नेमकं कसं वाचलं आणि 2 दिवसात अध्यक्षांनी कसा निर्णय जाहीर केला हे किस्से सुद्धा आता पुन्हा एकदा प्रकाशात येत आहेत.
याबाबत तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेच्या अध्यक्षांनी 2 दिवसात निर्णय घेऊन निकाल लावला होता आणि यावेळेचे अध्यक्ष भाजपाचेच असल्यानं आणि ज्यांनी बंडखोरी केली आहे ते भाजपा सोबतच गेले असल्यानं निकाल लांबणीवर पडलाय का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मुद्दा विषय आवडला असेल तर होऊ द्या.